श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच स्वामींना प्रार्थना करते. त्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. हा महिना भगवान शिवांच्या म्हणजेच सोमवारपासून सुरू होत आहे. भगवान शिवाला प्रिय असलेल्या श्रावण महिन्यात दररोज सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा आणि दररोज स्नानाच्या पाण्यात थोडेसे गंगेचे पाणी टाकून स्नान करा. श्रावण महिन्यामध्ये प्रदोष काळातच भगवान शिवाची पूजा करण्याचा प्रयत्न करा, कारण या काळात पूजा केल्याने देवांचे देव महादेव प्रसन्न होतात आणि इच्छित वरदान देतात. श्रावण महिन्यामध्ये शिवपूजनात गंगाजलासह महादेवाला प्रिय असलेली शमी आणि बेलपत्र अर्पण करा. ही दोन्ही पानं नेहमी देठ तोडून उलटे अर्पण करावेत. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराला दूध, दही, मध इत्यादी अर्पण केल्यानंतर जल अर्पण करावे. तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण केल्याने विशेष फायदा मिळतो. शेवटी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवान शंकराची अर्धीच प्रदक्षिणा करावी. श्रावण महिन्यामध्ये देवी सतीने दुसऱ्या जन्मात कठोर नामस्मरण आणि उपवास करून महादेवाची प्राप्ती केली. श्रावण महिन्यातील सोमवार व्रत करताना शिवपूजेशी संबंधित काही नियम सांगण्यात आलेले आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवान शंकराच्या पूजेमध्ये गंगाजलाचा वापर केलाच आहे पाहिजे. असे मानले जाते की भगवान शिवाचे सर्वात प्रिय गंगाजल अर्पण केल्याने शिवभक्ताला अश्वमेध यज्ञासारखेच पुण्य प्राप्त होते. श्रावण महिन्यात महादेवासह पार्वती, गणपती, कार्तिकेय आणि नागदेवता याची देखील अवश्य पूजा करावी. श्री स्वामी समर्थ. कशी वाटली आजची माहिती ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.